केदारनाथवर शिर इथं आलो आहे. तर हे बघू शकता केदार मंदिर ते. तर मित्रांनो म्हणले जाते की ते बारा ज्योतिर्लिंग आहे. बारा ज्योतिर्लिंग म्हणलं जे मेन मुंडकं आहे म्हणजे शिर आहे महादेवाचं ते या मंदिरामध्ये, आणि हे प्रसिद्ध नाही आहे म्हणूनचा विषय, नाहीतर जे बारा ज्योतिर्लिंग आहे आपल्या भारतामध्ये ते याच्या बगैर अधुरे आहेत. हे बघा मंदिर आहे ते, नंदी महाराज मंदिर.
हा
हां हां
आनंदी आहे ना, आनंदी एका दगडातला आहे.
हम्म, हम्म. महादेवाच्या त्या पिंटी म्हणला
हा एका दगडातला नंदी आहे, घडवलेला आहे एका दगडात.
म्हणजे घडवेल आहे. हां हां हां
जसं माहित आहे ना, अयोध्येला रामाची शिला बनवायला इथनं गंडकीतनं दगड नेले होते, आठवतंय तुम्ही ऐकून आहे?
हम्म. हां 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 बरोबर. हम्म, हम्म.
दोन शिला नेले होते, ते आता शिला तशाच आहेत,
हम्म.
काळ्या शिला.
हम्म.
कुठल्या तुम्ही पोखरातनं वरती गंडकी नदी होती का ना, त्या नदीतल्या त्या शिला नेलेल्या आहेत दोन, दोन ट्रेलरनं दोन नेलेत.
हां हां बरोबर. हम्म.
तर भावांनो हेच ते मंदिर. हा हो, डोलेश्वर महादेव. माघारी माघारी जाताना काय बोलायचं नाही.
माघारी चाललो पाया पडून.
चला डोलेश्वर.
चला डोलेश्वर महादेव त्यांचे शिर इथं दर्शन घेऊया. आतमध्ये कॅमेरा फुटेज अलाउड नाही आहे का? अरे मित्रांनो ते बघू शकता मंदिरच्या आतमध्ये कॅमेरा गिमेरा काही अलाउड नाही. ठीक आहे, तरी पण बघू. मित्रांनो हे बघा जे डोलेश्वर महादेव आहे ना त्यांची शिर.
केदारेश्वर मध्ये त्यांचं शरीर छातीपासून खाली आणि मूर्ती
हा ताई लवकर साईडला वा. हे बघा केदारेश्वर. मित्रांनो आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही तर काय झालं, मोबाईलनी शूटिंग काढली, बघू शकता. या दर्शन घेऊन घ्या. आणि हे बघा पूर्ण मंदिर, हे बघा साईडचा नजर.
साईडच्या इकडं पण दाखवा.
हा आणि मित्रांनो, खास करून दादाच्या ना आमचं माझं हे दर्शन झालं खरं की, कारण की विषय असा होता की आम्हाला हे माहीत नव्हतं आणि बारा ज्योतिर्लिंग आम्ही ना करायचा विचार केला मी, तर दादा म्हणले बारा ज्योतिर्लिंग केल्यापेक्षा तू इथं एक वेळ दर्शन कर, तुझे बारा ज्योतिर्लिंग हे होऊन जातील सगळे सगळे. पण हा हा
हे शिर मेन मुंडका आहे, त्यामुळं केदारनाथाचा मुंडका असल्यामुळं तुम्ही ज्यावेळेस पशुपतीनाथाला येता त्यावेळेस हे जर दर्शन झालं तर तुमच्या बाच्या बारा ज्योतिर्लिंग यात्रा का करण्यापेक्षा हे एक झालं तरी तुमच्या बारा बारा ज्योतिर्लिंगचं दर्शन हे इथं तुम्हाला एका जाग्यावर मिळून जाईल.
हम्म हा परफेक्ट झालं. बरोबर नाही हा
त्यासाठी अवश्य आपल्या मित्रांनो, कुणीही भारतातून आला, इंडियातून कुणीही जरी आला, पशुपतीनाथाचं दर्शन करण्यासाठी आला तर अवश्य पशुपतीनाथा दर्शन करा आणि डोलेश्वर महादेवाचंही दर्शन करा.
हम्म. डोलेश्वर महादेव करा, बरोबर. आणि जर मित्रांनो जर कोणाला वाटत असेल, कोणी व्हिडिओ पाहत असेल, त्यांनी जर बारा ज्योतिर्लिंग केले असतील आणि तुम्हाला वाटते की बारा ज्योतिर्लिंग करून आपलं सगळं म्हणजे यात्रा सफल झाली, तर नाही मित्रांनो, डोलेश्वर महादेव इथं यावा. आणि हे जे बघू शकता जे महादेवाचं शिर आहे, हे बघू शकता इथं हे महादेवाचं शिर, आणि इथं दर्शन केल्याशिवाय तुमचं दर्शन अधुरं आहे.
बारा ज्योतिर्लिंग यात्रा अधुरी.
हा बारा ज्योतिर्लिंग यात्रा अधुरी आहे पूर्ण, बघू शकता. आणि मंदिर, हा हे नंदी,
आणि हा नंदी, हा नंदी हा एका दगडातला कोरलेला नंदी आहे.
हा आणि नंदी आहे ना, म्हणजे दादा बोलतो की एकाच दगडातून कोरलेला मन म्हणजे नंदी येतो. आणि या नंदीला कुठे म्हणजे असं दुसऱ्या दगडातून हे केलेलं नाही, एकच सेम. इथले जेवढे मूर्ती आहेत की नाही तेवढ्या सेमच एकाच ह्याच्यातले, बघू शकता मंदिर कुठे म्हणजे असं दुसऱ्या दगडातून हे केलेलं नाही, एकच सेम. इथले जेवढे मूर्ती आहेत की नाही तेवढ्या सेमच एकाच ह्याच्यातले, बघू शकता. बरं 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 या ओके ओके, एक ब्लॉग नक्की. हाँ बस आप हिंदी में बात करो. Okay okay. मित्रांनो हे बघू शकता मंदिर. आता इथं थांबलो होतो, पोरांसोबत थोडं फोटो बिटो काढले, बरी वाटलं. मित्रांनो पोरं ऑटोग्राफ मागा लागले, तुमच्या चॅनलचं नाव लिहून देवा, माझ्यासोबत एक फोटो काढा. हं, एवढं किरकिर राळान तडी केलंयच पाहिजा, पण भारी वाटलं का नाही भाऊ? नाही लयच. आप हम आप आपके फैन को ऑटोग्राफ नहीं दोगे? अरे बाबा हमारे कडे म्हणलं तुम्ही
ऑटोग्राफची प्रथा तुम्ही पाडली मग तिथं, त्यामुळे तिथं मला वाटतं तुम्ही आपण
लेक
नाही चाललं, गे- गेला आतमध्ये नेमकी काय करता परत तसं शाही पेन दिला तर खतरनाक टोक एकदम फार फार वाढत नुसतं वर.
तो शाही पेन, हा शाही पेनला चांगलं टोक होतं लंब, लय डेंजर.
हा, कधी पेन नाही धरला हातात जिंदगीत आपण.
तर भावना मंदिरात दर्शन केलं, आता समोर चाललो, पण बरं वाटलं त्यांच्यासोबत थोडा टाईम काढून. ठीक आहे, गाडी चला आता. तर मित्रांनो गाडी तिथे उभी केली आणि पाचतोले मंदिर आहे, या मंदिरावरती आलो. बघा वातावरण लय खास आहे इकडलं, बरोबर.
म्हणून एक आठवण म्हणून
आणि इकडलं असं वातावरणच वेगळं वाटू राहिलं डायरेक्ट, है ना,
हा म्हणजे तुम्हाला सगळी टुरिझमच भेटणार, टुरिझमच जास्त करून सगळी विदेश.
सगळं टुरिझम. मित्रांनो हे बघा पाचतले मंदिर. आणि भूकंप आला होता नेपाळमध्ये तेव्हा हे मंदिर हललं सुद्धा नव्हतं, हललं सुद्धा नव्हतं मंदिर.
याला काहीला काय झालं नाही, काही झालं नाहीये. हे काही सगळी मंदिर आहेत, काही झालं नाही भूकंपात. हे हॉटेल आहे, मंदिर नाही हॉटेल आहे. हॉटेल आहे तुम्हाला, हॉटेल आहे, मंदिर नाही.
हा का नाही.
आणि हे सगळे हॉटेल आहेत, घर आहेत, राहायची हॉटेल आहेत.
हम्म. हे बघा मंदिरात आतमध्ये दर्शन करायला जाता नाहीत का?
पुढं हॉटेल इम्परियल कसं आहे, सगळं जुन्या टाईप, जुनी रचना सगळी.
हां, मंदिरात दर्शनाला जाता नाहीत का वर?
बंद आहे मंदिर, बंद आहे, आत जाऊन येत नाही कोणाला, असंच बाहेर जायचं बसायचं.
बंद आहे का? हम्म. फोटो वगैरे काढायचे.
हा.
मित्रांनो हे बघा असं मंदिर आहे, पाचतले मंदिर. आणि या मंदिरावरती फोटो गिटो म्हणजे फोटो गिटो काढा फक्त आणि जावा. बाकी मंदिर उघडं नाही आहे, नाही तर मंदिर उघडं असतं मी वरून पण दाखवून दिलं असतं. तेव्हा पाचतले मंदिर. नेपाळमध्ये जेव्हा भूकंप आला होता ना, तर तेव्हा आहे ना <clears throat> Nepal Bhutan या दोन जगा जागेवर जेव्हा भूकंप आला होता तेव्हा हे मंदिर हललं सुद्धा नव्हतं. नाही तर हे बघा या साईडच्या घराला पिल्लर लायलात, म्हणजे बाहेरून जे पिल्लर लायला ते कशासाठी की भूकंप आला होता ते पडलं होतं साईडला म्हणून. हे बघा इकडल्या साईडला पण एक मंदिर आहे. हे बघा. आणि ते जुन्या टाईपचे हॉटेल आहे. हे बघा हॉटेल. हे बघू शकता मित्रांनो सगळे जुनं मंदिर, सगळे जुने मंदिर आहेत. हे बघा हे हे आणि इथले हे बघा, आणि यातले हे जुन्या जमान्यातले कुलूप. हे बघा हे कुलूप, कुलूप हे घोड्याचं कुलूप, मूर्तीचं कुलूप, हे बघा हत्तीचं कुलूप.
हे बघ सरडा, वेगवेगळी कलाकृती आहे. या मासळीचं कुलूप, जबरदस्त. तर भावांनो, मी आता वहिनीसोबत बाजारात आलो होतो. तेव्हा वहिनी परत सामान घ्यायचं आहे म्हणलं, भाऊ बी आपल्यासोबत, गणेश भाऊ इथं आहे. गणेश भाऊला म्हणलं तर गणेश भाऊ समोर बाग आहे तेव्हा ते कुत्रे मुतले असतात ना, ते नेमकं तेच भाजी आहे. या भाजीचं नाव काय? हा या वाल्या
मशरूम का काय म्हणतो त्याला?
मशरूम आहे का ते?
हा
काय बोलायला लागले, कुत्रे मुतासारखे वाटायला लागलं मला ते. तेच आहे का ते?
तेच आहे मशरूम.
भावांनो, दादा म्हणतात मशरूम आहेत ते. असो, असे तर मशरूम नाही पाहिले मी कधी आपल्याकडे.
आपल्याकडे ते असा गोल असतो है ना. हा हा. हे ह्याचं नाव काय आहे हो?
याचं नाव काय? मशरूम.
हा, त्या ह्याला चाव म्हणते ती.
हा का?
आपल्या इकडे आईम बोलतात ना.
हम्म,
तिथं मशरूम, तिथं चाव.
बरं बरं, जाऊ द्या. असो, चला मित्रांनो, घेऊ थोडा भाजीपाला आणि जाऊया घरी परत. तर मित्रांनो, मंदिरात दर्शन गिर्शन झालं, आता आम्ही बाजार घेऊन घरी चाललो. वहिनी मागे हे बा बाजार. <laughs> गणेश भाऊच्या येते, गणेश भाऊ पुढे चालले लगेच. हे बा कुठे लई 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 वेळ होते, लई वेळ होते असं, लई वेळ. हा वर भाऊ पडले होते पण पडले नाही. घरी आला तर लाईट करा सुरू, म्हणजे थोडं काळं तोंड दिशीन माझ्या कॅमेऱ्यात. ओके. बापरे बाप, खाली मस्त गरम लागायला लागलं.
मागच्या वेळेस होतो किती तो ड्रॅगन फ्रूट.
व्हिडिओ शूट झाला होता आणि व्हिडिओचा थोडा लास्टचा पार्ट शूट करायचा राहिला होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि व्हिडिओ थोडा मोठा बनला होता, त्याच्यानं हा पार्ट टू आहे. आणि जर पार्ट वन नसून पाहिला तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जाऊन नक्की पहा. ठीक आहे, मला हर हर महादेव.